जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार जिल्ह्यातील शहादा तालुक्यातील वडाळी येथे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांच्या आदेशानुसार शिक्षण आयुक्त सूरज मांढरे यांच्या मार्गदर्शनाखाली संपूर्ण महाराष्ट्र राज्यात "माझी शाळा सुंदर शाळा" टप्पा 2 कार्यक्रमांतर्गत जीएस विद्यामंदिर, कला व विज्ञान कनिष्ठ महाविद्यालय, वडाळीला शहादा तालुक्यात प्रथम क्रमांक प्राप्त झाल्याने शाळा तपासणीसाठी शिक्षणाधिकारी, योजना विभाग, सौ उर्मिला पारधे यांनी प्रत्यक्ष भेट देऊन पाहणी केली. यावेळी प्रशांत नरवाडे, गटशिक्षणाधिकारी अक्कलकुवा, डी डी राजपूत, गटशिक्षणाधिकारी धडगाव, रविंद्र बागले, विस्तार अधिकारी, हिरालाल शिंपी, केंद्रप्रमुख, भगवान पाटील, केंद्रप्रमुख बामखेडा, मोहन बिसनारिया, केंद्रप्रमुख अक्कलकुवा, शिक्षण विभागाचे विविध अधिकारी उपस्थित होते. विद्यार्थिनीच्या लेझिम पथकाने अधिकाऱ्यांचे स्वागत केले. शाळा तपासणी दरम्यान उपक्रमाचे संपूर्ण शालेय दप्तर बारकाईने तपासण्यात आले. विविध वर्गांवर प्रत्यक्ष भेटी देऊन विद्यार्थ्यांना प्रश्न विचारण्यात आले, त्यास प्रतिसाद देत विद्यार्थ्यांनी समर्पक उत्तरे दिली. मुख्याध्यापक SD Bhoi, पर्यवेक्षक VR Patil यांच्या मार्गदर्शनाखाली सर्व शिक्षक बंधू भगिनी, कार्यालयीन सहकारी, होतकरू व उत्साही विद्यार्थी यांनी अविश्रांत मेहनत घेऊन शालेय परिसर सुशोभित केले. उपस्थित पदाधिकारी पथक यांच्याद्वारे मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा टप्पा 2चे परीक्षण करण्यात आले. शहादा प्रतिनिधीसह सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.